दर्शन पहा बरं मार्ग.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे आणि आजचा हा दुसरा दिवस आहे रविवारचा. तर सकाळची वेळ होती. मी छान मस्त कापूरदानीमध्ये कापूर वगैरे टाकला आणि देवपूजा करून घेतलेली आहे. सोबतच तुळशीची पूजा पण केली. त्यानंतर आता थोड्याच वेळाने बाप्पांची आरती वगैरे करायची आहे. तर मग हे जे हार फुलं वगैरे काल वाहिलेली होती सर्वांनी, तर ती आता मी सर्व काढून घेणार आहे. आणि सोबतच बाप्पांची जी मूर्ती आहे ना, थोडीशी ना कपड्याने स्वच्छ करून घेत आहे. बऱ्याच जण येतात, बाप्पांना गंध वगैरे लावतात, गुलाल वाहतात, तांदूळ वगैरे वाहतात, फुले वाहतात. तर मग ती सर्व अशीच पडलेली राहतात ना, तर मग थोडीशी मूर्ती मी क्लीन करून घेतलेली आहे. भरपूर लोकांना आम्ही बोलवलेलं दर्शन करण्यासाठी आणि यावर्षी ना खूप सारे लोक दर्शन करण्यासाठी आलेले पण होते. मी सर्वांना शेअर वगैरे नाही केलं. आमचं जे घरगुती बाप्पा वगैरे आहेत, आम्ही कसं सेलिब्रेट वगैरे केलं, बाप्पाची पूजा वगैरे, बाप्पांसाठी प्रसाद वगैरे मी कसं काय बनवला, हे सर्व मी शेअर केलेलं आहे. जेवढी लोकं वगैरे आली ते काही मी जास्त शेअर नाही केलेलं, कारण प्रत्येकजण आलं की ते नुसता मोबाईल घेऊन समोर उभे राहा, एवढं मी कम्फर्टेबल नसते, समोरचेही कम्फर्टेबल नसतात. तर मग मी ते काही जास्त शेअर नाही केलेलं. त्यानंतर आता नवीन हारं, फुलं वगैरे, दुर्वा जे काही आणलेलं होतं ना, ते सर्व मी छान असं इथे वाहून घेतलेलं आहे. फुलं वगैरे हे ना खूप सारे घेऊन येतात. आता जसं की आता छोटीशी मूर्ती आहे, एक हार वगैरे घातला ती मग मूर्ती छान दिसते. पण त्यानंतर हे दुर्वा वगैरे पण आणतात, म्हणजे दुर्वाचा हार पण असतो, तर तो घातला की मूर्ती पूर्ण झाकून जाते. तर ह्यांना मी सांगितलेलं की ती दुर्वाचा जो हार आहे ना, तर तो नका आणू, पण त्यांनी आणलेला होता. तर मी फक्त एवढीच पूजा वगैरे केली, हार वगैरे दुर्वा वाहिली. तर पाहू शकता सुटसुटीत बाप्पांची जी मूर्ती आहे ना, ती मला पाहायला खूप आवडते. म्हणजे दिसून येते ना की मूर्ती वगैरे खूप छान आहे, कशी आहे. खूप जास्त प्रमाणात फुलं वगैरे तुम्ही वाहिली तर मग ती मूर्ती जास्त दिसून येत नाही. पण नंतर यांनी ना तो जो दुर्वाचा हार आणलेला होता ना, तो पण घातला. आता इथे आम्ही आरतीला सुरुवात करणार आहोत. तर त्या अगोदर प्रत्येकाला ना गुलाल वगैरे लावला जातो आमच्यामध्ये, बाप्पांना पण व्हायला जातो. तर मग आता इथे पाहू शकतात माऊ पण आवरून आलेली होती, ती पण बसलेली आहे बाप्पांच्या जवळ. तर तिचा व्हिडिओ मी इथे घेत होते. खूप खुश होती, माऊला पण फार आवडते. सुख करता दुःख वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया. दर्शन मात्रे मान, चरणे मात्रे मान, कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर. होई शरणागत आवे, संतती संपत्ती सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशदिन गुण गावे. जय रे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. तर आरती वगैरे सर्व आवरून झालेलं आहे. आता मी इथे लागणार आहे स्वयंपाकाला, पण त्या अगोदर मी बाप्पांसाठी उकडीचे जे मोदक आहे ना तर ते बनवणार आहे. काल मी बनवलेले होते आपले गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक, तर म्हटलं आज उकडीचे मोदक बनवूया, दरवर्षीच बनवते मी. तर जे तांदळाचं पीठ असतं ना तर ते माझ्याकडे नव्हतं, मी विकत आणलेलं आहे रेडीमेड पीठ. बऱ्याच लोकांना घरी तांदूळ दळून आणून त्यापासून पण बनवतात, पण आमच्याकडे ना शक्यतो तांदळाचं पीठ दळून नाही आणत, कारण त्याच्या भाकरी वगैरे जास्त कोणी खात नाही ना, त्यामुळे आम्ही ज्वारी आणि बाजरी जास्त खातो. तर मग मी विकत घेतलेलं होतं हे पीठ. तर आता थोडंसं जास्तच पीठ मी मळून ठेवणार आहे. आणि तेवढ्यातच पाहुणे वगैरे आलेले होते, तर त्यांच्यासाठी मी इथं प्लेट वगैरे तयार केलेली आहे. चिवडा, चिप्स, एक छोटीशी कचोरीचा लाडू आणि एक एक केळ असं मी जेवढे पाहुणे वगैरे येतात ना दर्शन करण्यासाठी त्यांना सर्वांना आम्ही देतो. तर इथे मी अर्धा तासापूर्वी ना तुरीची डाळ, मसूर डाळ आणि जी मुगाची डाळ असते ना ती थोडीशी पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती वरण बनवण्यासाठी. दुसऱ्या बाजूला ना इथे मी आता तांदळाची पिठी बनवत आहे, म्हणजे पीठ बनवत आहे. तर त्यासाठी मी थोडंसं पाणी गरम करून घेतलं होतं आणि त्यामध्ये तेल, चवीनुसार मीठ टाकलं आणि जे तांदळाचं पीठ होतं ना तर ते 2 वाटे ॲड केलेलं आहे. 1 वाटी पाणी असेल तर 2 वाटी तांदळाचं पीठ ॲड करायचं, मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनटं ना झाकून ठेवून द्यायचं आहे. तर ते व्यवस्थित मुरतं. त्यानंतर आता थोडीफार स्वयंपाकाची तयारी लगेच करून ठेवणार आहे. तर इथे मुगाची भाजी आणि त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा मिक्स असं बनवणार आहे.
तर त्यासाठी मी मूग घेतलेले आहेत, मोड आलेले आणि शेवग्याच्या शेंगा त्यामध्ये कट करून टाकल्यात. तोपर्यंत या आमच्या बाजूच्या ताई आहेत, त्यांच्याकडे पण गावाला 5 दिवसांचा बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर ते आलेल्या होत्या दर्शन करण्यासाठी. तर मग त्यांनी मला बऱ्यापैकी म्हणजे सर्वच मोदक त्यांनीच मला बनवून दिले. तर पीठ जे होतं ना ते मी त्यांच्याकडे दिले, त्यांनी छान असं ते मळून पण घेतलं आणि इथे पाहू शकतात मोदक पण बनवायला सुरुवात केलेली आहे. मोदकाचं सारण जे आहे ना ते मी आज नव्हतं बनवलं, काल मी बनवलं होतं थोडं जास्त, तर ते शिल्लक राहिलेलं होतं. तर आता म्हटलं त्या मोदक बनवत आहेत, तर त्या मला बोलल्या की तू दुसरा स्वयंपाक वगैरे जे आहे ना ते आवरून घे, कारण लेट झालेलं, पाहुणे वगैरे येत राहतात तर त्यांना पण बघायचं असतं. आणि अजून एका जणाकडे बाप्पांचं आगमन झालेलं होतं, तर मग माऊ, तिचे पप्पा, राजवीर हे सर्वजण त्यांच्या घरी गेलेले होते, त्यामुळे मला एकटीला सर्व बघायचं होतं. तर मग त्या ताई मला बोलल्या की मी देते मोदक बनवून, तू स्वयंपाक वगैरे आवरून घे. तर मग इथं साधी सिंपल फोडणी वगैरे केलेली होती, घरगुती मसाले वगैरे टाकून. इथे कांदा लसूण वगैरे काही मी ॲड केलेलं नाही. फोडणी चांगली टोमॅटो टाकून परतून घेतली, मसाले वगैरे टाकून, आणि थोडंसं मसाल्याला तेल सुटलं ना की मग मूग आणि जे शेवग्याच्या शेंगा होत्या ना तर त्या मी ॲड केल्या. चांगले मिक्स करून घेतलं, मसाले जळू नये मग थोडंसं पाणी वगैरे टाकलेलं होतं. तर आता हा मसाला आणि शेंगा मूग चांगले मस्त मिक्स करून घेतले. चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट ऑलरेडी करून ठेवला होता तर तो थोडासा टाकला आहे. मिक्स करून घेतलं आणि अगदी थोडंसं अर्धी वाटीच्या आसपास एक वाटीभर असं मी पाणी इथं ॲड केलेलं आहे. कारण ही जी भाजी आहे ना मी ग्रेव्हीवाली नाही बनवणार, हलकीशी सुकी आणि हलकीशी रस्सेदार अशी बनवणार आहे. तर आता कुकरला झाकण लावून 2 शिट्या होण्यासाठी ठेवून दिले. तोपर्यंत या ताईंनी मोदक बनवून घेतले होते आणि राहिलेले जे पिठे आहे ना त्यापासून मला इथे त्याचे जे भाकरी असतात ना तर त्या पण त्यांनी मला बनवून दिल्या. तर आता भाकरी बनवून झालेल्या आहेत तयार, मोदक पण तयार झालेले होते. तर इथे मी आता मोदक उकडण्यासाठी कढईमध्ये पाणी ठेवलं, वरती एक चाळणी, त्यामध्ये केळीचं पान ठेवलं आणि तयार मोदक यामध्ये ठेवून आता 10 ते 12 मिनटं ना वाफवून घेणार आहे. तर मोदक वाफवण्याच्या अगोदरच मी बाजूला तुम्हाला कुकर लावलेला दिसत असेल तर त्यामध्ये एका डब्यामध्ये मी डाळ, दुसऱ्या डब्यामध्ये तांदूळ असं एकत्रच लावून दिलेलं आहे. कारण डाळ ऑलरेडी मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजवली होती ना, तर मग डाळ आणि भात आपलं दोन्ही एकत्रच होऊन जाईल. त्याच्या शिट्ट्या होत होत्या तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपले मोदक पण बनवून तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही इथं. तर आता मी ही चाळणी काढून घेणार आहे आणि बाप्पांना प्रसाद दाखवण्यासाठी दुसऱ्या एका प्लेटीमध्ये मी केळीचं पान ठेवले, त्यामध्ये हे सर्व मोदक काढून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, ते खूप सुंदर बनले होते मोदक.
बाप्पांसाठी मोदकाचा नैवेद्य दाखवून घेतला. तोपर्यंत आपला कुकर पण झालेला होता. तर मग भाताचा डबा त्यामधला मी काढून घेतला आणि इकडे लगेच वरणाला ना फोडणी पण देऊन घेत आहे. तर साधी सिंपल तुपाची फोडणी केली, ज्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, सोबतच हळद आणि हिंग टाकलं होतं. आणि टोमॅटो ऑलरेडी मी डाळीसोबत उकडून घेतला होता. तर हे छान मी फोडणीमध्ये ओतून घेतले. तर वरण बनवून तयार झाले. सोबतच इथे शेवग्याच्या शेंगा आणि मुगाची जी भाजी होती ती पण झालेली आहे. थोडेसे जे पापडे असतात ना, तर त्या पण तेलामध्ये मी फ्राय केल्या होत्या. गुड इव्हिनिंग सर्वांना. तर आता टायमिंग झालेला आहे, संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:15 ना, 5:15 वाजलेले आहेत. आणि आता आम्ही तयारी करत आहोत आमच्या 1.5 दिवसांच्या बाप्पाच्या विसर्जनाची. तर सर्व तयारी झाली, आता बाप्पांची आरती वगैरे होईल, त्यानंतर मग बाप्पांना इथून उचलणार आहोत. इथे गणेश कुंड आहे जवळच, तर तिथंच दरवर्षी आम्ही बाप्पांचं विसर्जन करतो, तर तिथंच करणार आहोत. तर आता ते सर्व तुमच्यासोबत मी जमेल तसं शेअर करेलच. 1.5 दिवसांचे बाप्पा असतात, खूप लवकर येतात, खूप लवकर जातात. 1.5 दिवसाची सेवा पण ना खूप कमी म्हणजे वाटते आपल्याला, कारण 1.5 दिवस खूप लवकर निघून जातो. कालच बाप्पा आले होते, आज लगेच जाणार पण. तर असं आता पटकन आम्ही आरती वगैरे सर्व करून घेत होतं. सर्वजण झालेले आहेत तयार. आणि मग फळ वगैरे जे काही आहेत ना, फळं वगैरे सर्व देवासमोर ठेवलेली. तर इथे ना अशी पद्धत आहे की ते सर्व कट करून घेतात डब्यामध्ये. आणि तिथं मग गणेश कुंड आहे, तर खूप सारे लोक येतात 1.5 दिवसांचे बाप्पा घेऊन. काही लोक पाहण्यासाठी पण येतात, दर्शनासाठी येतात. तर त्या सर्वांमध्ये ते फळं वगैरे वाटली जातात. तर ते पण मला कट करायचे आहेत, पण आता सर्वात अगोदर करणार आहोत आरती.
दर्शन मात्रे मान, चरणे मात्रे मान,
तर आता बाप्पांची मूर्ती आम्ही घेऊन जाणार आहोत विसर्जनासाठी. 1.5 दिवस हा खूप छोटासा वाटून जातो. कालच बाप्पा आले, आज विसर्जन पण होणार. पण असं आता छोटीशी उत्तरपूजा वगैरे करून घेणार आहे. त्यापूर्वी आपण संध्याकाळची आरती करून घेतली. जेव्हा मग मूर्ती आपण तिथं विसर्जनासाठी घेऊन जातो ना कुंडावरती, तर तिथं पण एकदा आरती होणार आहे. तर मग आता ही जी आरती होती सर्वांकडून मी करून घेतली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
बाप्पा आता निघणार आहेत आपल्या घरातून. खरं तर मंदिरामध्ये ते कायमस्वरूपी आपल्यासोबतच राहतील. तर शेवटचं जे रेकॉर्डिंग आहे त्यांची मी इथे घेत आहे आणि त्यांची जी मूर्ती आहे ना ती डोळ्यात साठवून ठेवण्याचा पण प्रयत्न करत आहे. मला खूप आवडतं बाप्पांना 10 दिवसांकरिता घरी आणण्यासाठी, पण आपण सिटीच्या ठिकाणी राहतो, आपल्या व्यतिरिक्त दुसरं करणारं कुणी नसतं, काही प्रॉब्लेम पण येऊ शकतो. तर त्यामुळे मी 1.5च दिवसांचा बसवते. तर आता बाप्पांना मी गुलाल वगैरे, कुमकुम आणि तांदूळ वगैरे वाहून घेतले. आणि जी उत्तर पूजा असते ना छोटीशी, तर ती मी पुस्तकामध्ये बघूनच मग त्याचे जे मंत्र वगैरे उच्चारण असतं ना तर ते करून घेते. तर आता नैवेद्य वगैरे सकाळचाच होता, तर इथे मी उत्तर पूजेमध्ये जे काही बोललं जातं ते सर्व करून घेतलं. सर्वांनी बाप्पांचं दर्शन वगैरे पण घेतलं. तर आता बाप्पा जाणार आहेत त्यांच्या गावाला. तर जाताना वाटेमध्ये त्यांना भूक लागली तर काहीतरी खायला हवं म्हणून दही पोह्याची शिदोरी देण्याची पद्धत आहे. तर मी दरवर्षी दही पोहे जे आहे ना ते मिक्स करून केळीच्या पानामध्ये व्यवस्थित पॅक करून ना बाप्पांसोबत देत असते. तर तेच मी इथं बनवत आहे. पोह्यामध्ये थोडंसं दही वगैरे टाकले. साखर पण ॲड करू शकतात, पण त्यामुळे काय होतं की खूप पाणी सुटतं, ओलसर होऊन जातं. तर त्यामुळे मी साखर वगैरे नाही ॲड करत. असेच दही आणि पोहे केळीच्या पानामध्ये मी पॅक करून घेतले तर आणि ते आता मी बाप्पांच्या हातामध्ये एका साईडला ना ठेवणार आहे. इथे त्यांचे विसर्जन होईपर्यंत ते सोबतच राहतात त्यांच्या. आणि जेवढे काही फळं वगैरे होती ना तर ती सर्व आम्ही अशा छोट्या पुडीमध्ये ना कट करून घेतली. विसर्जनाच्या ठिकाणी खूप सारे लोक येतात विसर्जन पाहण्यासाठी, बाप्पाच्या दर्शनासाठी, तर त्या सर्वांमध्ये हे वाटलं जातं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. बाप्पांची मूर्ती हलवताना ती उत्तरेच्या बाजूला सरकून हलवायची असते. आणि त्यानंतर आता पूर्ण घरामध्ये एकदा मूर्ती फिरवून आणणार आहोत. आणि त्यानंतर बाप्पांच्या खाली ठेवलेली जी सुपारी होती ना तर ती मी काढून ठेवली, टेबलावरच ठेवली, कारण आता बाप्पांची मूर्ती जाणार आहे विसर्जनासाठी. तर तुम्ही पण जर सुपारी पुजली वगैरे असेल ना तर यावेळेतच काढून घ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
मार्गावर आहे. पण साक्षी मलिक, PV Sindhu, Bajrang Punia, Sachin Tendulkar,
जय देव जय देव जय Mangalmurti व श्री मंगल.
पत्रकार संघटना, आपल्या पालघरचे जुनं आणि आता ताजं लगे त्या कार्यात मग्न राहून असताना काय आनंद निर्माण होत आहे. मग शेवटी आपल्या नियोजनाचं आम्ही स्वागत करतोय. इथे येण्यापासून ते घरी जाण्यापर्यंत पूरक गणेश विसर्जन करा, नगर परिषदेला सहकार्य करा.
तर इथे गणेश कुंडावरती बाप्पांची आरती वगैरे करून घेतली आणि आता शेवटचं आपण डोळे भरून बाप्पांना पाहून घेऊया, कारण आता आपले बाप्पा जाणार आहेत विसर्जनासाठी.
आजच्या दिवसाचंही महत्व खूप आहे. श्रावण संपला, भाद्रपद सुरू झाला, गणपती बाप्पानंतर.
बाप्पा जाणार आहेत आता आपल्या गावी. तर बाप्पांचं विसर्जन करण्याच्या अगोदर पाटावरती जी आपली देवघरातील मूर्तीचा अभिषेक करून ठेवली होती तर ती मूर्ती आम्ही उचलून घेतली. तर बाप्पा जाताना बाप्पांच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की त्यांनी पुढच्याही वर्षी खूप लवकर यावं. खरं तर ते राखी बांधायला पण येतातच दरवर्षी आपल्याकडे रक्षाबंधनला, तर त्याहीपेक्षा लवकर त्यांनी पुढच्या वर्षी आपल्या घरी यावं, सर्वांना सुखी ठेवावं आणि जे काही आपले दुःख वगैरे आहे जाताना ते सर्व सोबत घेऊन जावं. तर 1.5 दिवसाचे बाप्पा होते आपले, खूप लवकर आले, खूप लवकर गेले. आणि आजच्या दिवशी गर्दी पण बऱ्यापैकी होती, कारण 1.5 दिवसाचेही खूप सारे बाप्पा असतात. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही जी आपली पाटावरची छोटी मूर्ती आहे तर ती घरी घेऊन जाताना झाकून नेली जाते आमच्यामध्ये. तर आता ही संध्याकाळची वेळ आहे, मूर्ती विसर्जन करताना ना पाटावर थोडीशी कुंडातली माती वगैरे दिली जाते. तर पुन्हा एकदा आम्ही संध्याकाळी त्याची आरती वगैरे करतो. व्हिडिओच्या शेवटी मी काही फोटो ॲड केलेले आहेत, ते तुम्ही आवर्जून बघा. चला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.